पोलीस पत्नीचा गणवेश परिधान करून पतीने अनेकांना गंडवल्याचं समोर आलंय. तोतया पोलिसाला नाशिक शहर पोलिसांनी मुसक्या आवळत अटक केली आहे.
पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीचा गणवेश परिधान करून नाशिक शहरासह अनेक ठिकाणी फसवणूक करणाऱ्या बनावट पोलिसाला अखेर 9 महिन्यानंतर नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सागर दिगंबर पवार असे संशयिताचे नाव असून त्याच्यावर विविध गुन्ह्यांमध्ये कारवाई झाली आहे. तोतया पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून उपनिरीक्षक पत्नीचा वर्दीचा वापर करत होता. या माध्यमातून त्याने अनेकांना गंडा घातला आहे. पोलीस पत्नीच्या गणवेशाचा वापर करून तो स्वतः उपनिरीक्षक असल्याचे भासवत होता. 9 महिन्यापासून सागर पवार हा फरार होता. अखेर त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सापळा रचून पथकाने संशयित सागरला शिताफीने अटक केली आहे.
पोलीस स्टेशन येथे महिला फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मागील 9 महिन्यापूर्वी 580/2024, कलम 204, 205, 115(2), 352, 351(3) याप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये सागर विष्णू पवार हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. सदर आरोपी शोधण्याबाबत मान्य वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार सदर पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळालेल्या बातमीवरून सागर विष्णू पवार, राहणार कमोदनगर, इंदिरानगर, नाशिक यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.